दौऱ्यावर अबकी बाय चार सो पार एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिचवरती वरती थांबता थांबता दीडशेचा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धि असं मी त्या ठिकाणीच मानणार दोन हजार चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहारींच्या सरकारला तेव्हा तेव्हाचीच परिस्थिती आताही असं तुम्हाला वाटतं का आत्ताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रिॲलिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स मिळतं आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार्थ तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती नाही अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही आमच्या सरे धैर्यवान फुनकर जे आहेत ते अधिकृतरित्यावरती बोलले फक्त थँक्यू नाही काल फक्त संदिग्धता निर्माण झाली मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत मध्ये कसा प्रस्तावच आला नाही असं कुठंच वंचित कडून माझं स्वतःचं म्हणणं आहे धैर्यवान फुलकर आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू प्रश्न असे की आम्ही मागेही म्हणालो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्याच्यात एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे तर गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हातूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बाळासाहेब तुमचं ऐकतात जरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का कर तुम्ही ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज ला एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा